बाजार आजचा म्हणजे पावसामुळं काय फरक?
बाजार चांगला आहे. आहे जरा थोडंफार गिरायक कमी आहे.
कमी आहे. हे तुमच्याकडलंच आहे?
हो.
कसं आहे दाताला हे?
हे जुळल्या.
हा, जुळलेले.
जुळल्या.
किती चालू आहे दूध?
तुला तिला 5-5 दूध आहे.
5-5 लिटर दूध चालू आहे. बघू शकताय, 5-5 लिटर दूध चालू आहे. जुळलेले गाय. जरा गाय बघून घ्या.
35.
कितीला सुटल ही काय?
ती का?
हा,
ती 26 पर्यंत.
25-26 पर्यंत सुटल.
हा सर.
बर, काय बोलीत गाय मिळते ते?
हा,
काय बोलीत गाय मिळते?
दुधा बोलीत भेटणार 4-4 काय बोलू.
दुधाच्या.
हो.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बाजारामध्ये. तर बाजारामध्ये आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन माहिती घेणार आहे. आज बाजाराची तारीख आहे 28/9/2025. तर बाजारामध्ये गेले सांगोल्यामध्ये 3-4 दिवस झालं पाऊस चालू आहे. आज त्या ठिकाणी सूर्यानं दर्शन दिलेलं आहे. सकाळच्या 9:30 9:45 वाजले त्या मित्रांनो. तर बघू शकताय आपण बाजारावरती ग्राउंड रिपोर्ट घेऊन पार्ट्या गाई असतील, पहिल्या व्याता दुसऱ्या व्याता संपूर्ण HF Jersey गाईंचा बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण मित्रांनो कुठून व्हिडिओ पाहताय कमेंट करून सांगायचं, कोणत्या प्रकारच्या गाई पाहायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला घर बसल्या ऊन वारा पाऊस पाणी कुठल्याही ऋतूमध्ये बाजार पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपली एक कमेंट लाख मोला एक कमेंट करत चला, कोणत्या प्रकारच्या गाई पाहायला आवडतील. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर्सी गाय असेल, HF गाय असेल, खिलार गाय असेल, बैल बाजार, म्हैस बाजार, शेळी मेंढी बाजार, कालवडींचा बाजार असे संपूर्ण बाजार आपण कव्हर करतोय. तर जास्त वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. ही पार्टी गाय आहे, तर आपण आता माहिती घेऊ. दादा नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. तांबे.
तांबवे, अकलूजचं तांबवे.
अकलूज तांबे.
बर, पार्टी आहे नाही?
पार्टी हा.
बर, बघू शकता मित्रांनो, पार्टी गाय, गाय बघून घ्यायचे.
एक जवळ.
बया किती किंमत सांगताय?
35,000.
35,000. दूध किती चालू आहे?
4-4 लिटर आहे.
4-4 लिटर दूध चालू आहे.
हो हो.
35,000 किंमत. बर, दाताला कसं आहे?
6 दात आहे.
साय दादा गाभण आहे का आता?
नाही, 2 महिने लागत आहे.
2 महिने मी तपासून मिळेल का?
भेटेल की तुमच्याकडे डॉक्टर असला तर.
तसं नाही, डॉक्टर नाही विषय, पण ते गाभ लागेल का असं म्हणतोय काय?
हो, लागणार 100%.
भरवले पण तुम्ही शेतकरी आहे, व्यापारी आहे?
हो. व्यापारी आहे आम्ही.
ठीक आहे. किती काय आणले त्या?
6 आणलेल्या, 4 इकले, 2 आहेत.
किती विकल्या? कसा आहे बाजार आजचा?
बाजार चांगला आहे.
म्हणजे पावसामुळं काय फरक?
आहे जरा थोडंफार गिरायक कमी आहे.
कमी आहे. हे तुमच्याकडलंच आहे?
हो.
कसं आहे दाताला हे?
हे जुळल्या.
हा, जुळलेले.
जुळल्या.
किती चालू आहे दूध?
तुला तिला 5-5 दूध आहे.
5-5 लिटर दूध चालू आहे. बघू शकताय, 5-5 लिटर दूध चालू आहे.
हा,
जुळलेले गाय. जरा गाय बघून घ्या.
35.
कितीला सुटल ही काय?
ती का?
हा,
ती 26 पर्यंत.
25-26 पर्यंत सुटल.
हा सर.
बर, काय बोलीत गाय मिळते ते?
हा,
काय बोलीत गाय मिळते?
दुधा बोलीत भेटणार चार चार काय बोलू.
दुधाच्या.
हो.
बर, दूध गाभणी गाय मिळते का तुमच्या?
हो, आहेत ना.
मोबाईल नंबर द्या की.
9922 972541.
हा, ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं?
मोहोळचं.
मोहोळ. बर, कसं आहे दाताला हे?
दाताला साई जाते.
साय दाते. दुधावर आहे कसं?
दुधावर आहे, दुधावर.
किती दिवस झालं खाली होऊन?
खाली होऊन हिला 1.5 महिना झाला.
1.5 महिना. जरा गाय दिसू दे. बघू शकतो जरा बाहेर घ्या पुढं, आता मैदान आहे, आपल्याला गाय दाखवूया शेतकऱ्याला. तर मित्रांनो बघू शकता शेतकऱ्याजवळ जी गाय आहे ती हिच आहे, कालवड आहे, कालवड आहे गाय, ही कालवड आहे खाली मित्रांनो.
हा,
आणि दूध किती चालू म्हणला?
6-6 लिटर एका टायमाला देते.
एका टायमाला 6-6 12 लिटर दूध आहे.
12 लिटर.
किती किंमत सांगताय?
किंमत 35,000.
35,000. काय मागितले का?
मागितले की 25 पर्यंत मागते.
कितीपर्यंत मागते? किती आलं तर सोडायचं?
आपल्याला 27-28 आलं तर सोडायचं.
27-28 आलं द्यायचे. तुम्ही शेतकरी आहे ना?
शेतकरी.
बर, ठीक आहे. दाताला कसं म्हणला?
साई जाते.
चालेल. मोबाईल नंबर द्या तुमचा.
8552 90 92 99 99.
हां, 90 92 99. दादा बाजार कसा आजचा?
आज बाजार जरा थोडा लूजच आहे, हे पावसामुळं हे.
कशामुळं? पाऊस पडल्यामुळं लो झालाय काय?
हा
बर, काय अपेक्षा आहे तुमची? गाई 27-28 किंमत आल्यावर तुम्ही आहे का म्हणजे समाधानी आहे?
हा हा, येस
ठीक, मोबाईल नंबर दिलाय ना?
दिला ते.
धन्यवाद.
ओके.
राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
अकलूज.
पार्टे आहे कसं आहे?
Party party
किती दिवस बाकी आहे?
यायलेले आहे.
येलेले, सॉरी. किती दिवस झालं खाली होऊन?
खाली होऊन झाले गेला 2 महिने.
2 महिन्यात. किती चालू आहे दूध आता?
आता 7-7 चालते बघा.
7-7. दुधा बोलीत भेटेल का?
हा,
बर, बघू शकता मित्रांनो, दुधा बोलीत मिळेल असं ह्यांचं म्हणणं आहे. किंमत काय सांगताय?
किंमत सांगाय त्याची 45,000.
45. गाभण आहे?
गाभण नाही, दूध दूध नाही अजून.
माझ्यावर याल ते. बर,
दुधाच्या बोलीत आहे.
दुधाया बोलीत, दुधाया बोलीत मिळेल.
बाबा हा, दुधा बोली त्यांना
दुधाया बोलीत. बर, काय द्यायची किंमत एक सांगाय फायनल?
द्यायची त्याला 40,000 द्यायची फायनल.
40 आलं तर सोडायची. ही सगळी दावण बाई आपल्याकडलीच आहे.
द्या सोडायची आपल्याकडले
बरं, जरा पार्ट्या गाईचा विशेष व्हिडिओ घ्यायचा आपल्याला, मला जरा माहिती सांगा यांची.
हम्म हम्म
ही पलीकडली जी गाय ही आता दिसते व्हिडिओमध्ये, हिची काय किंमत होईल
हम्म हे जे साधारण 40 पत्र होईल, 35-40 पत्र.
आणि दूध किती चालू आहे हिला?
दूध दिला 6 6 झाला 12 लिटर चालू आहे.
12 लिटर दूध चालू आहे. बरं, आता ही गाभ आहे का नाही?
हा नाही अजून खाली आहे.
गाभ. बरं, 40 लिटरला घेऊन शेतकऱ्याला परवडणार आहे
6-6 लिटर दूध आहे, कवळ आहे, दुसऱ्याचाच आहे.
असं आहे काय? म्हणजे परत गाभण जाऊन अजून याला झाली का ती हा या किमतीला तरी विकते,
हम्म हा, व्याज झाले तरी अजून 2-3 येतं खायला चांगले आहे.
चांगली आहे. ही
हे तिसऱ्याचाच आहे.
तिसऱ्या येताच आहे. दाताला संपलंय का?
संपलं.
हिचं किती चालू आहे दूध?
हे जर 4-4 5-5 चालू आहे.
5-5 लिटर दूध चालू आहे. हे कितीपर्यंत भेटून जाईल शेतकऱ्यांना?
हे 30,000 रुपये भेटून जाईल.
30,000. पण आता काय झालं, एकतर पाऊस आहे, वैरणीचा बोंबा बोंब आहे आणि कॉलॅप्स झालेत काय?
त्यामुळं तर दर सगळं हे झालेलं आहे ते. हा, दर सगळं कमी झालेलं आहे तर पावसामुळं तर पाण्यामुळं सुटले.
हां हां हां. हिचं ही कितीपर्यंत सुटेल बाया?
त्याचं किती 95 सांगू.
होय, त्याचा आवाज येतोय काय तर.
हे जे 30,000 रुपये.
किती म्हणला?
30
30,000 काय? फायनल द्यायच्या किमती सांगा बरं. जर कोणाला जर चॅनलच्या माध्यमातून जर कोणा फोन आला तर त्यांना दे सांगताय ना?
द्यायचे नाही, द्यायच्याच किमती सांगतो रेग्युलर तुम्हाला. असं काय सांगत नाही की बाबा 50 आणि 60 असं किंमत सांगणार, द्यायची सांगतो ते तेवढ्याला द्यायचे.
हां, 30 35 40 30 35 40 या रेंजमध्ये.
हां, ह्या रेंजने द्यायच्या.
आणि 5-6 5-6 लिटर दूध पण बोलीत तुम्ही देता.
पहा बोली देणार.
बरं, ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर द्या मला.
81 49 81 96 87.
हां हां, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, पार्ट्या गाई जर कोणाला पाहिजे असतील तर आपण या भैयांचा आता नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती संपर्क साधून पार्ट्या गाई घेऊ शकताय. बाजारामध्ये देखील यायची गरज नाही. बाजारामध्ये पाऊस आहे, चिखल आहे, पाणी आहे, त्यामुळं आपल्याला तुम्ही घरपोच गाय देताय. जर समजा कोणाला पाहिजे असं समजा लांबचं आहे, हां देताय.
हो देतोय.
ठीक आहे, धन्यवाद. बाय राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
अकलूज तांबे.
अकलूज तांबवे. किती वेळ येताच गाई?
हे पहिल्यावर आहे.
पहिला रो दाताला कसं आहे?
दाताला चार दात आहे.
चार दात. खाली झाले का व्हायचं?
हा, खाली झाली.
ती कालवड हिजच आहे काय?
हा, कालवड आहे.
कालवड. तर बघू शकता मित्रांनो, खाली झाले, खाली कालवड आहे. किती चिक निघालाय काय?
चेक तिचा आता 6-6 लिटर निघलाय.
6-6 लिटर निघालाय.
हा, बँगलोर ब्रीड आहे.
ठेप्याला वगैरे बघा मित्रांनो, पिटिकास कालवड आहे.
बँगलोर ब्रीड.
कितीपर्यंत सुटेल?
हे देऊ की 85ला.
85 पर्यंत सुटेल.
हा.
वा, पहिल्या हाताला एक 9-10 9-10 चालेल का?
हो, 9-10 9-10 चालतंय.
बर, 10-10 लिटर चालेल.
10-10 लिटर चालतंय. हो.
बर, हे
हे दोन दात आहे.
किती वेळ हातात आहे?
हे पहिला दोन दात आहे.
पहिला रो 2 दात आहे काय?
हा, त्याला एक 8 दिवस बाकी आहेत.
किती दिवस बाकी आहेत ह्याला? 8 दिवस बाकी आहेत. अजून भरणार आहे का?
हो, भरणार आहे.
ठेप्याला वगैरे अजून मोकळा आहे.
हो,
बर, किती घेईल फायनल द्यायची किंमत?
फायनल ते देऊ की 70ला.
70ला सोडाय.
हा,
बर, तर मित्रांनो बघू शकताय, 70,000 आलं का ही वस्तू मिळणार आहे. चांगल्या क्वालिटी गाय आहे.
हट.
मग काय विकल्या का नाही आज?
विकले की चार दिल्या.
4 दिल्या. कुठं आहे त्या?
हा, ते काय ती एक दिली आणि ह्याला दोन अजून.
2 नेल्या. केवढ्याला झाला इथं व्यवहार? कितीला दिली ही?
हे 52ला दिले. 52,000, 52,000 दिली.
52,000ला दिली काय? यायला झाली ना?
हा, हे झाली.
बर, दाताला
दाताला सहा दात आहे.
बघू शकता मित्रांनो, सायदाती गाय आहे, याला झालेली आहे आणि 52,000चा व्यवहार झालेला आहे. दूध किती दिले गेले त्याला?
पहिल्या त्याला ह्याला 9-9 लिटर पिळले.
म्हणजे 8-9 8-9 जर माप आहे, 8-9 लिटर या मापाई गाय सांगोला बाजारामध्ये 50 ते 52 हजारापर्यंत मिळते.
हा हा, हो हो हो, मिळून जाईल 100%.
बरोबर? तुमच्याकडे मिळून जाईल, काय अडचण नाही. बर, ठीक आहे. तर आपण यांची बऱ्यापैकी सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ही जी घ्या, ही जी. हा,
ठीक आहे दाताला
हे दाताला चार दात आहे.
4 दात आहे काय? पहिल्या दातात आहे.
हो, हा, पहिलं.
किती किंमत आहे ही?
हे सांगा, आपण 70,000 सांगतोय.
70,000.
70,000 काय?
हा, 65 आलं की द्यायचे.
65 आलं का द्यायचे.
हा.
ठीक आहे, आपला मोबाईल नंबर द्या साहेब.
8446 317186.
हा हा, ठीक आहे. जर कोणाला गाई पाहिजे असतील तर आता सांगलेल्या योग्य दरात ना,
हो, एकदम योग्य दरात देऊ. हा, दुधाच्या हे बोलीत, दुधाच्या साडाच्या अंगाच्या बोलीत काय बाद बाट असला तर आपल्या दावणीला आणून घालवायचे आणि त्या बदल्यात दुसरी काही भेटेल.
दुधाच्या असतील किंवा बर, ओके, भेटेल.
हा.
तर बघू शकता मित्रांनो, खात्री दिलेली आहे मालकानं. तर कोणाला पाहिजे असेल तर डायरेक्ट संपर्क साधून गाई कलेक्ट करू शकताय. धन्यवाद साहेब.
हो, धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन जर्सी गाईचा बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा मित्रांनो, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट देखील करा, म्हणजे आम्हाला देखील समजून जाईल की व्हिडिओ संपूर्ण आपण बघत आहे. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. धन्यवाद. तर अजून एक महत्त्वपूर्ण सूचना आहे मित्रांनो, मगाशी सांगायला विसरून गेलो. सांगोल्या बाजारामध्ये असेल किंवा कोणत्याही बाजारामध्ये असेल, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ दाखवत असतो. शेळीचा, मेंढीचा, बैलाचा, कशाचाही बाजार असू द्या, व्यापारी किंवा शेतकरी हे काय सगळीच माहिती खरी सांगतील असं काय नाही. तर आपण त्या ठिकाणी स्वतः खात्रीशीर स्वतः म्हणजे माहितीतला माणूस आणून गाई कलेक्ट करा, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. सांगताना किमती काही सांगत असतात, त्या ठिकाणी व्यवहारला बसल्यावर कमी जास्त पण होते आणि माहितीतला माणूस आणला तर आपली फसवणूक होणार नाही. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी व्हिडिओ थांबूया. धन्यवाद.